रात्र चोविसावी कथेचे नाव सोमवती अवस ज्या सोमवारी आवस येते तिला सोमवती आवस म्हणतात त्या दिवशी सोमवतीचे व्रत घेतलेल्या ब्राह्मणांच्या सुवासिनी बायका पिंपळाची पूजा करतात सोमवारी अवसेला कोणत्या तरी एकशे आठ वस्तू देवाला वाहवयाच्या असतात पुढे एकशे आठ विडे एकशे आठ आंबे एकशे आठ रुपये एकशे आठ दिडक्या एकशे आठ केळी एकशे आठ खण एकशे आठ नारळ पेडे लुगडी ज्याला जशी ऐपत असेल त्याप्रमाणे देवाला द्यावयाचे दान करावयाचे अशी घटना आहे ज्याचा जो उपाध्याय असेल त्याला हे सारे मिळते परंतु तो उपाध्यायही सर्व स्वतःच्या घरीच ठेवीत नाही पारावर इतर उपाध्याय मंडळींना तो ते वाटतो ही पद्धत फार सुंदर आहे त्यागावर ती उभारलेली आहे व तीमुळे उपाध्यय मंडळीत परस्परांचा द्वेष मत्सरही करण्याला अवकाश राहत नाही माझी आई जेव्हा एकत्रात होती भरल्या घरात श्रीमंतीत होती तेव्हाच तिने सोमवतीचे व्रत घेतले होते एकशे आठ पावल्या विडे पेडे अशा चांगल्या सोमवती तिने त्यावेळेस घातल्या होत्या परंतु आता गरीबी आली होती तिलाच नेसावयास लुगडे नव्हते तर एकशे आठ लुगडी कोठून देणार तिलाच खावयास नव्हते तर ती काय देणार सोमवतीचे व्रत एकाएकी सोडता येत नाही घरात पतीजवळ तरी कोणत्या तोंडाने ती मागणार पतीजवळ काय होते नाताळची सुट्टी असल्यामुळे मी घरी होतो सोमवती आधी होती मी आईला विचारले या सोमवतीला तू काय करणार काय घालणार काय ठरविले आहेस जानकी वहिनी एकशे आठ सुपार्या ओल्या सुपाऱ्या घालणार आहेत आई म्हणाली बाळ एकशे आठ पोफळी माझी घालून झाली आहेत मागे सीतात्याने पाठवली होती मग तू काय घालणार आहेस दोन दिवस तर राहिलेत सोमवतीला काही ठरवाव्यास हवे की नाही का आई एकशे आठ गोळ म्हणजे का एकशे आठ गोळाच्या ठेपा व्हावा याच्या एकशे आठ तेल म्हणजे काय एकशे आठ तेलाचे डबे द्यायचे आई म्हणाली कोणी एकशे आठ डबे दिले तरी हरकत नाही परंतु गरीब असला तर तो ठरवितो की एकशे आठ अतपाव देईन एकशे आठ पावशेर देईन किंवा एकदम एक, एक मन गुळ एक मन तेल असेही देतात त्यात वाटेल तसे एकशे आठ भाग बसवावे मी विचारले आई तू एकशे आठ आत्पाव गुळ घातलेस तर आई म्हणाली श्याम घरात विष खावाज देडकी नाही गळफास लावायला सुतळीचा तोडा नाही कुठून आणायचे ना रे पैसे झाड का आहे आपल्या अंगणात हलवले की पडले पैसे श्याम अरे श्याम आपण गरीब आहोत मी म्हटले एकशे आठ आवळे घातलेस तर बाळ एकशे आठ आवळे एकदा मी घातले होते सोवलीहून त्यांनी आणले होते आपला सोवलीचा तुकाराम नव्हता का त्याने दिले होते आई म्हणाली आई एक आठ चिंचोके घातले तर नाही का ग चालणार मी हसत हसत विचारले आई म्हणाली हो चालतील तर काय झालं पण पण काय लोक हसतील होय ना हसतील त्यांचे दात दिसतील त्यांचे हसायला काय जाते ग द्यायला थोडेच कोणी येते आहे हसायला सारे मदत करायला कोणी नाही देव तर हसणार नाही ना देव रागावणार नाही ना मी विचारले आई म्हणाली श्याम अरे श्याम देव नाही रागावणार रे देवाला विदुरा घरच्या कण्यासुद्धा आवडल्या मिटक्या मार मारून त्याने खाल्ल्या सारखे ताट चाटीत होता तरी त्याची तृप्ती होईना देवाने सुदैम्याचे पोहे बघ कसे खाल्ले जसा आधाशी व उपाशी रुक्मिणीला एक मूठ देण्यास तयार होईना देव उपाशीच असतो प्रेमाने त्याला कोण देतो लाखात एखादा प्रेमाने दिलेलेच त्याच्या पोटात जायचे भुकेल्या देवाला द्रौपदीचे पान खाऊन ढेकर आली देवाला प्रेमाने द्या ते त्याला दुधाच्या समुद्रापेक्षा थोर आहे शबरीची उष्टी बोरे ती कशी खाल्ली रामाने तू वाचले आहेस ना देवाला सारे चालते त्यात भावभक्तीचे तूप ओतलेले असले म्हणजे झाले त्यात हृदयाचा ओलावा असला म्हणजे झाले मग चिंचकेच काय पण एकशे आठ दगड जरी देवाला दिले तरी त्याला खडी साखरेप्रमाणे गोड लागतील ते प्रेमाने दिलेले दगड तो चघळीत बसेल शतजन्म चगळीत बसेल व म्हणेल भक्ताने फारच अप्रतिम मेवा दिला पटकन फुटत पण नाही विरखळत नाही एक एक खडा तोंडात धरून ठेवावयास वर्ष पुरेल श्याम देवाला रे काय त्याला काहीही द्या परंतु आपण जे देऊ ते देताना त्यात हृदय ओतून दिले पाहिजे श्याम अरे श्याम द्रौपदी शबरी यांच्या भक्ती इतकी माझी कोठे आहे रे भक्ती मला कुठे तशा भक्तीने चिंचुके भरून देता येणार आहेत आपली नाही होत इतकी लायकी मग तू काय घालणार आहे सांग ना ठरवले असशील काहीतरी तू मी विचारले आई म्हणाली मी एकशे आठ फुले वाहणार आहे फुलासारखे निर्मळ व शुद्ध दुसरे काय आहे फुले वाहीन हो मी फुलेच वाहीन आई म्हणाली श्याम जे वाहवायाचे ते देवासाठी असते ते भटजीसाठी नसते रे देवाच्या पायावर वाहिलेले फूल भटजीस घ्यावे लागले आणि त्याला वाटले तो थोर प्रसाद आहे असे त्याला जर वाटले तर तो घेईल नाहीतर देवाच्या पायावर फूल राहील आपणास दुसरे काही देता येत नाही तर काय करायचे देता येईल ते देवाला द्यावे मग कोणती एकशे आठ फुले वाहणार आहेस आपणाकडे फुले तरी चांगली कोठे आहेत ग नाहीतर आई एकशे आठ पानेच वाहा एकशे आठ तुळशीची पाने एकशे आठ बेलाची पाने एकशे आठ दुर्वा आई देवाला फुलांपेक्षा पानेच का गं जास्त आवडतात कितीही फुले असली तरी तुळशीपत्र दुर्वा बेल याशिवाय पूजा पुरीच होत नाही विष्णूला तुळशीपत्र गणपतीला दुर्वा शंकराला बेल त्यांना फुलांपेक्षा यांचीच आपली जास्त आवड का गाई असे मी विचारले आई म्हणाली तुळशीपत्र दुर्वा वगैरे मेळावयास त्रास नाही पडत वाटेल तेथे होतात थोडे पाणी घातले की झाले फुले म्हणजे ठरलेल्या ऋतूतच फुलावयाची परंतु पाणी आपली नेहमी आहेत झाड जिवंत तो आहे तोपर्यंत पाने आहेतच पानांचा दुष्काळ फारसा नाही म्हणून ऋषींनी संतांनी देवाला पानच प्रिय आहे असे सांगून ठेवले ते तरी नेहमी देवाला भक्तीने व्हावयास माणसाला अडचण पडू नये माझ्यासारखा गरीब बाईला देवाला साधे पान व्हावयाची लाज वाटू नये दुसऱ्यांनी देवाला वाहिलेले रुपये खन नारळ पाहून मला त्यांचा मत्सर वाटू नये म्हणून देवाला पान प्रिय आहे असे संतांनी ठरविले श्रीमंताला आपल्या संपत्तीची ऐट वाटावयास नको व वा गरिबाला गरिबीची लाजही वाटावयास नको असा या पत्रपूजेचा अर्थ आहे श्रीमंताने केवढीही मोठी दक्षिणा दिली तरी वरती तुळशीपत्र ठेवून ती दक्षिणा द्यावयाची हेतू हा की श्रीमंताला आपण फार दिले असे वाटू नये आपण एक पान दिले असेच त्याला वाटावे गणपतीच्या पूजेला हरताळकांना मंगळागौरीला ही पत्री आधी पाहिजे ही साधी सुंदर पाने आधी हवीत एकशे आठ तुळशीची दळे मी पुढे केव्हा तरी वाहणार आहे मग या यावेळेस कशाची फुले घालणार तू तर सांगत नाहीस मी आधीर होऊन म्हटले आई म्हणाली मी परवा रात्री त्यांना सांगितले की सोमवतीला चांगलीशी फुले घालावायचे ठरविले आहे झेंडू पांढऱ्याचाफ्याची फुले ही आहेतच परंतु जर चांगली सुवासिक अंथा आली कोठून तर आणावी मी एकदम म्हटले म्हणून भाऊ गावाला गेले आहेत का होय ते जालगावला गेले आहेत तेथे बरव्यांची मोठी बाग आहे त्या बागेत नागचाफ्याची फुलझाडे आहेत ती एकशे आठ फुले मिळाली तर पहावी म्हणून ते लांब गेले आहेत आपल्याजवळ पैसे नाहीत परंतु चालण्याचे श्रम करावयास पाय आहेत असे ते म्हणाले माझी आई असं मला सांगत होती मित्रांनो चाफ्याचे अनेक प्रकार आहेत पांढरा चाफा हिरवा चाफा सोन फा व नागचाफा पांढऱ्या चाफ्याशिवाय बाकीच्या सुगंध आहे सोन चाफ्याचा वास फार असतो परंतु नागचाफ्याचा गोड असतो चार बाजूंना चार चार शुभ्र स्वच्छ रुंद अशा पाकळ्या व मध्ये पिवळा परागपंजासे हे फूल असते फार सुंदर दिसते हे फूल गरबीत राहूनही ध्येय दाखवणारी व आचरणारी माझी आई होती पतीला देता येणार नाही ते त्याच्याजवळ मागून त्याला रडविणारी खिन्न करणारी ती नव्हती त्याला लाजविणारी खाली मान घालावयास लावणारी माझी आई नव्हती रे त्याच्याजवळ साधी फुलेच मागणारी परंतु ती खटपट करून दूरवर जाऊन चांगली पाहून आणा असे सांगणारी पतीलाही ध्येयवाद शिकविणारी देवासाठी झिजावयास लावणारी अशी ती साधवी होती अशी माझी आई होती